नमस्कार, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. जर आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला आता आणखी एका योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारने PM किसान मानधन पेन्शन योजना PM किसानशी जोडली आहे. म्हणजे याचा पुढं काय इम्पॅक्ट होणार आहे ते अगदी थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यातनं 36,000 रुपयेपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. याचा फायदा देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना घेता येणार आहे. विशेष म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणतीही अतिरिक्त कागदपत्रे जोडावी लागणार नाही, ज्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक वेळेस कागदोपत्र्यांचा खेळ करावा लागतो. PM किसान सन्मान मानधन पेन्शन योजनेमध्ये शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर म्हणजेच वृद्धापकाळामध्ये दरमहा 3,000 रुपये म्हणजेच वार्षिक 36,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यांना यासाठी कोणत्याही गुंतवणूक करावी लागणार नाही. PM किसानच्या वार्षिक 6,000 रुपयांच्या निधीतनं मासिक योगदान कापले जाणार आहे. आता मासिक योगदान किती असणार आहे म्हणजे काहीतरी तुटकी फुटकी जी काही रक्कम असणार आहे ती आपली कापली जाणार आहे. 60व्या वर्षानंतर आपल्याला ही पेन्शन मिळणार आहे. PM किसानच्या मानधन पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांचे किमान वय 18 आणि कमाल वय 40 वर्ष असावे. या योजनेसाठी एकदा नोंदणी केल्यानंतर वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दरमहा 3,000 रुपयांचं पेन्शन मिळणार आहे. म्हणजेच वर्षभरामध्ये 36,000 रुपये ही पेन्शन आपल्याला मिळणार आहे. आता उर्वरित आयुष्यासाठी आपल्याला चांगल्या गोष्टी या होणार आहे. ज्या ज्या लोकांना खरंच कोणी नाही आहे सपोर्ट करण्यासाठी, जे एकटे असतात त्यांच्यासाठी हे असणार आहे. जे फार्मर ID असणार आहे, फार्मर IDशी लिंक करून करता येणार आहे. या योजनेची नोंदणी कशी करायची मित्रांनो? PM किसान सन्मान मानधन पेन्शन योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी आपल्याला जवळच्या सार्वजनिक केंद्रात म्हणजे CSC centre तिथे जाऊन केंद्रात जाताना आधार कार्ड, पासबुक, जमिनीशी संबंधित कागदपत्र आणि पासपोर्ट आकाराचा फोटो सोबत न्या. म्हणजे CSC operator तुमच्या कागदपत्रांच्या मदतीने ऑनलाईन फॉर्म भरेल. तसेच ऑटो डेबिट फॉर्म देखील भरला जाईल, ज्यामुळे योजनेसाठी लागणारे मासिक योगदान थेट बँक खात्यामध्ये कापले जाईल. म्हणजे आता जे काही आपल्याला 2-2 हजार रुपये मिळत आहे त्याच्यातनं 200-200 रुपये हे कापले जातील, म्हणजे 600 रुपये आपल्याला वर्षाला हे कापले जातील, जेणेकरून आपल्याला वयाच्या 40व्या वर्षानंतर 36,000 रुपये वर्षाला म्हणजे वार्षिक मासिक 3,000 रुपये हे मिळतात नाही. महत्त्वाची बाब म्हणजे या पेन्शन योजनेत शेतकऱ्यांच्या खिशातनं एक रुपयाही जाणार नाही. जर एखाद्या शेतकऱ्याने वयाच्या 40व्या वर्षी या योजनेसाठी अर्ज केला तर त्याला दरमहा 200 रुपये जमा करावे लागतील, म्हणजे वर्षाला 2400 रुपये थेट पंतप्रधान किसान योजनेच्या रकमेतनं कापले जातील. ज्या पद्धतीने मी सांगितलं 200 रुपये कापले जातील 2000मधनं, म्हणजे 1800 रुपये आता मिळतील. आणि वयाच्या 60व्या वर्षानंतर तुम्हाला 3-3 हजार रुपये मासिक योगदान हे शासन देणार आहे. चांगली चांगली स्कीम आहे मित्रांनो, शेतकऱ्यांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा. अजून काही तुमच्या क्युरी असतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. धन्यवाद.